Amravati जिल्हाधिकारी कार्यालय यांची परवानगी न घेता करोडो रुपयाचे प्लॉट विक्री करणाऱ्या schedule caste cooperative housing society मौजा बेरोडा तर बदललेले नाव कमलसुख विहार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून फक्त अनुसूचित जातीच्या समाजाच्या लोकांना देण्यात यावा व याकरिता समाज कल्याण विभागाच्या वतीने भूखंड वाटप करण्यात आले होते. मात्र नेमकं अनुसूचित जातीच्या लोकांना यातील प्लॉट न देता संस्थेच्या पदाधिकारी यांनी इतर लोकांना या भूखंडातील प्लॉट विक्री केले असल्याचे महाराष्ट्र युवा सेनाद्वारा पत्रकार परिषदेत माहिती दिली.
रवींद्र दांडगे हे कमलसुख विहार सोसायटीचे अध्यक्ष आहेत, स्वतःला अध्यक्ष संबोधतात. त्यांनी त्याच्या पदाचा गैरवापर केला आणि करोडो रुपयाचा जो भूखंड आहे तो जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय खरेदी विक्री केलेला आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दारिद्र्य रेषेखालील जे लोक आहेत, जे अनुसूचित जातीमध्ये येणारे लोक आहेत, यांना डावलण्यात आलेला आहे. आणि जो प्लॉट 600 650 फूट द्यायचा होता तो त्यांनी इतर लोकांना 2500, 3000, 5000 असा दिला. आमची या प्रेसच्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर या दोषी रवींद्र दांडगे आणि इतर जे काही संबंधित विभागातले अधिकारी आहे यांच्यावर चौकशी करून यांना अटक करावी. कारण की यांनी फ्रॉड केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्याची परवानगी न घेता खरेदी विक्री करणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे. आम्ही रीतसर अशी तक्रार केलेली आहे. प्रेसच्या माध्यमातून एवढं सांगतो की कलेक्टरनी सुद्धा याची मोठ्या प्रमाणात गंभीर दखल घ्यावी आणि लवकरात लवकर यामधील जो काही भ्रष्टाचार आहे तो उघडकीस काढावा. धन्यवाद. जय भीम, जय भारत. येणाऱ्या काळामध्ये जर जिल्हाधिकारी किंवा संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करायला बसू.
या प्रकरणात रवींद्र दांडगे व दोषी अधिकारी यांच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत किरण गुडदे, हरीश मेश्राम, नरेश आठवले, नारायण थोरात यांनी केली. प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.